नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी कृषी मंत्री तथा राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार, खासदार सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी शहर उपाध्यक्षपदी दिपाली चंद्रकांत पवार यांची निवड करण्यात आली. निवडीचे पत्र सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या अध्यक्षा सुनीता रोटे यांनी दिपाली पवार यांना सुपूर्द केले. भविष्यात राष्ट्रवादी पक्षाचे ताकद वाढवण्यासाठी दिपाली पवार हे प्रयत्नशील राहतील अशी आशा सुनीता रोटे यांनी यावेळी व्यक्त केली. दरम्यान नागरिकांच्या ज्वलंत प्रश्नावर रस्त्यावर उतरण्याची तयारी महिला आघाडीने केली आहे. महिला व मुलींवरील अत्याचारांच्या विरोधात तसेच विविध सामाजिक प्रश्न, महागाई रोखण्यासाठी वेळप्रसंगी आपण रस्त्यावर उतरू, अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी येणाऱ्या काळात राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार, खासदार सुप्रियाताई सुळे, जयंत पाटील, अध्यक्ष रोहिणीताई खडसे आणि सोलापूर शहर महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ सुनीता रोटे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार असल्याने नूतन शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला उपाध्यक्ष दिपाली पवार यांनी सांगितले. विविध मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनेही त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.